नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता सकाळचे 8 वाजले आहेत, चाय कोरा पडला. तर सकाळचे 8, 8:30, 7:30, 8:30 होतील आणि आत्ता आम्ही चाललो आपल्या पाटाचं पाणी बघितलं असाल दरवर्षीप्रमाणे. तर दरवर्षीप्रमाणे आता पाटाक चालला, पावसात शेती सुरू होतील आहे, पाणी काय पंपान तेवढा चढत नाही, त्यामुळे म्हटलं पाटाचं पाणी घेऊन येऊया. आणि आता आम्ही चाललो धरणावर. धरण म्हणजे जकडे पाणी आहे, मागचे 2-3 व्हिडिओ बघितला असाल तर माहिती असत तुमका. तर पाटाचं पाणी खैसून येता, तर 1-1.5 किलोमीटर लांब हैसून, तर घराकडनं तर तेवढा येता पाटाचं पाणी. तर आता चाललो धरणाक, नाना पुढे अंतो आणि पप्पा पाठसून येतात. तर चला, पाऊस 2-3 दिवस भरपूर लागलो, पण आत्ता थोडं कमी होतील. कोयतात थांबा, ही तोडा. काय आणि हा
म्हणतो तो कागद चांगलो नाही म्हणतो.
कागद चांगलं नाही सर, तो बॅनर पप्पा घेत होते ते नको म्हणून चांगला.
बोललो ना मारून त्याची घास घालून
हो ना,
तो कागद नको.
खाली सगळे PVC pipe टाकलेले आहेत खाली अर्धे तागत आणि थंयसून पायपातना पाणी जाता आणि मध्ये मध्ये चंबर ठेवलेले आहेत कचरो अडकू नये म्हणून. हे बघा ह्या कोसळला घेऊन येऊया. बाकी काय पाळकुंड आधी बघा. होय हानू होतो तो बॅनर पांढऱ्यातलो आधी उघडीत ठेवा. तर कचरो वगैरे अडकू नये म्हणून चंबर ठेवचे लागतात मध्ये. आणि ह्या उन्हाळी पण पावसाचा पाटाचा पाणी असतं, बघितलं असाल जे आपले जुने सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे आणि आता नवीनच त्यांना सांगतोय. या 12ही महिने पाणी असतं, फक्त एक मे महिन्यात शेवट शेवट कमी होता, पण यावर्षी भरपूर होता, शेवट टाकत होता. आणि आत्ता आपण पोचलो धरणावर येऊन. ह्या बघा पावसाचा इथून येता आणि उन्हाळ्यात तकडे पुढे पाईप लावूचे लागतात, ते काढून ठेवलेले आहेत आता. केवढा हा पाळा बघा, ही पाळा अडकून सगळी वाट लागतं, पाईप चोंतत. आधी पाणी सोडूया नको, नाही दोंडे जातले सगळे वावा. हयच रे वो आमो पप्पा पण इले ते बघा.
अरे बघू.
सावकाश हा, एकदम पुढे नको या करू. सुरुवात.
ये हा बुलबुलतच नाही राहतो कोण.
दांडके घाला.
नंतर नको. नंतर कसं
तर मित्रांनो पाईप चोनले होते बघा, कसे काढूचे लागतात जॉईंट थंयसून. ह्या दोन पाईपात काय नाही, ह्याच पाईपात काहीतरी या.
गवला खालच्या बाहेर
आपण मगाचो खोललो तो त्याच्यात दोन साईडीन घालू कवी. ह्या पाणी तकडचा वडाक लागला.
हलकं लावून घ्यावा आधी.
उद्या पाणी हो हो होय.
हो लावूया आधी, आधी नको लावूया ते आधी ऐसून हैतेर बघा, हैतेर जवळपास काय हा काय.
आधीच लावा.
होय, जवळपास नाही, मग खालच्या खालच्या जॉईंटवर काढूचा लागला.
मग ह्या वळणाकडे असतात हय काहीतरी, हय हय असतो तो जॉईंट, हय नसला तर
हवा जायच ना हवा, तेव्हा पाणी पास होणार असं मी सांगते तुमका.
हा. अरे मोठे डोळे लावले त्याचा हवा जाणार नाही.
हवा मापा हवाचा पायपात. तर मित्रांनो हे बघा बांध घालूची काम चालू आहे, बांध घालता तुंबोसाठी पाणी. पण तो आणि भावाजी पण इले ते बघा.
तर मित्रांनो बांधोळी करून झालेली आहे. हो बघा, त्यासाठी पाईप वगैरे काढून ठेवला.
गेला रे
हा येता वजन ठेवू का या पायपार?
पाणी हा का आणि त्या ह्या पाणी आता किती येतं बाबा प्रेशर नाही तेवढंच पाणी खाली जायचं.
तर आता कसा माहिती आहे, खाली जोपर्यंत वडत नाही तोपर्यंत थंय नाही काय करीतास.
ओढत नाही ना पायपाची तर काय. अरे पाणी तुमच्या तसं फुटान नाही, तुमच्या लक्षात येत नाही. पाणी कसं तर नाही तसं तुंबवायचं नाही, पाणी ज्या व्हाळाचा कमी होत तेव्हा येवचा लागत.
थंय साधारण ह्या करू काय होता.
लावा लावा
पोरा घेतलाय चायला पडाक होता ती मान.
काय पाणी कमी येतं आधी हिला मोठा हिला रे पाणी.
पानं येतात सगळे, पानं येतात खाली.
पानात काहीतरी भूतू
तर आता हवा फुगतली ना तर टाकून देतो लागत.
ह्या पाळीत आता भूतू
ह्याच्यातून ना ह्याच्यातून ह्या जाता ह्या आणि ह्या बघ असली बालकांडा होतं मग.
हो, तुझे लांब केस सोडूक लागला का? ते लांब केस सोडूक लागला का?
गाडी बांधा.
वाडी मांडवाचा ह्या काम पद्धत करू काय
ते आणखी लावा का?
दांडकी चांगली लावा.
ती बरोबर भरली ना.
भरणार. अरे माका माहिती आहे ना पाणी किती येत आता.
हे अशी द्या, हे अशी द्या.
आठवणी ना कोणतरी येणार ना दोन फाटको पिशवी घेऊन दोन तीन आणू काही अरे म्हणजे दोन टाळाचे करून टाका उडवा नाही
बॅनर घाला आणि दगड ठेवा चार कोणाने.
नको रे पिशवी आणून टाकूया बॅनर फाटायला नाही चांगलं बॅनर आहे म्हणून दोन टाळ तोडून टाका. गेलं त्याला तीन फ्लॅट तोडले ना, आमच्या बापाची सांगणार होता, सड्यात गेल्याच्या नंतर ढोर आकडी वाचा बांधायचा, एवढा कोणत्या खांदा टाकायचा, लाकूड म्हणून होता.
हा
तुझ्या सगळ्यांना हा.
तो माहिती आहे ना कुळेकरांना दूध बांधलेले आणि कुळेकरांचं वरच्या दगडीवरनं खाली पडलो, त्याकडे आकडी आणल्यानी तू तोडूक लागलो. अरे मेले तू तोडायचं की कुठली तोडायची?
<laughs>
अकडून बापान जसं गाडी दिले बापान ते म्हणतात तू तोड खालची. तेव्हा त्यांनी बापान कुळेकरांना काढून घेतल्यानी या तोडले. माझा
ढोरांचा काय सांगता येत नाही, हेडक्याचा काय नाही.
तर मित्रांनो चला, अशा प्रकारे पाटाचं पाणी इलेला आणि सगळे आटापिटा करून पाईप वगैरे काढून बरेचसे, आणि आता पाणी पण तुंबून झाला, म्हणजे पाणी अडवणी करून झाला.
अरे मी गेला
आणि आताकडे खाली पाणी बघूया कितपत जात आता.
अरे सकट घेऊन
ह्या कोसळणार होत्या खाल्या गेल्या रामपुरा हो. अरे मोठा मानणार होता तर मी सकाळी काढली. अरे ह्या का मालकांचा.
तर अशा प्रकारे बघा पाटाचं पाणी इला, अजून येतला मोठा, आता ती थोडक्यातच इला.
हे का खोराकी आणि करायची हवा.
घेऊ दे, नेऊन ठेवू छत्री, आता पाऊस येत नाही.
तू कॅमेरा खेका
चला
हे बॅनर हय टाकले. ऐ.
घेतय घेतय. तर अशा प्रकारे पाटाचं पाणी आणून झालेलं मस्तपैकी. आणि आता मी घरात चाललो, पाट उपसत उपसत जाणार. तर मित्रांनो एवढा सगळा करून हे बघा पाऊस इलो, पाटाचं पाणी आणून. ह्या बघा पाटाचं पाणी इलेलं आता. बरेच जणांचे कमेंट असतात पाटाचं पाणी आणलाच की नाही, तर या बघा. आणि पाऊस लागा सुरुवात झाली आहे, कॅमेरा माझा भिजता, पावसान जरा जोरात केल्यान. चला सर्व काढूचो अजून.